बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची पुण्यातील शिवाजीनगर येथील निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी भेट घेतल्याची. दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. या भेटीनंतर वळसे पाटील माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले, आजच्या भेटीत राजकीय चर्चा झाली नाही. रयत शिक्षण संस्थेसंदर्भात नियोजित बैठक होती, त्यानिमित्ताने शरद पवार यांची भेट घेतली. तसेच रयत शिक्षण संस्थेमध्ये होणाऱ्या बदली संदर्भात किंवा माझ्या नावाचा बदल संदर्भात काही चर्चा झाली नाही. मी पहिल्यापासून साहेबांचे मार्गदर्शन घेत आलो आहे आणि आज देखील साहेबांचे मार्गदर्शन घेतले. बारामती येथे पाडव्याला जाण्याबाबत ठरलं नाही. मी अजून गावाला गेलो नाही. चोवीस ग्रामपंचायत निवडणुका आमच्या विचारांच्या आल्या आहेत. चार स्थानिक आणि दोन शिंदे गटाला मिळाल्या आहेत. थोडा बदल मात्र झाला की काही स्थानिक प्रश्नांमुळे बदल झाला. आरक्षण प्रश्न जो आहे त्यात सगळ्या समाजाला आरक्षण मिळावे, पण कोणाला धक्का लागू नये ही भूमिका आहे आणि आता सरकार सुद्धा तसेच प्रयत्न करत आहेत.
नाही, ही भेट अचानक नाही, ही पूर्वनियोजित भेट होती.
डोकं ना मागं मुकामी.
रयत शिक्षण संस्थेच्या काही अडीअडचणीच्या संदर्भामध्ये संस्थेचे अध्यक्ष म्हणून पवार साहेबांच्याकडून आम्हाला काही प्रश्नांवर निर्णय आणि मार्गदर्शन पाहिजे होतं, त्याच्यासाठी भेटलो आणि त्याच्यासाठी सविस्तरपणाने चर्चा झालेली आहे.
साहेब, आ, नेमकं अचानक भेट ठरली. पहिली तर चर्चा होती की दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. नियोजित म्हणजे काय नेमकं सांगितलं साहेबांनी मग आता?
नाही नाही नियोजित म्हणजे असं आहे की एक चार पाच दिवसापूर्वीच एक बैठक ठरवण्यात आली होती. रयत शिक्षण संस्थेचे अन्य पदाधिकारी पण होते आणि त्यानिमित्ताने भेट झाली, दुसरं काही नाही.
साहेब, रयत शिक्षण अशी चर्चा आहे की रयत शिक्षण संस्थेची जी बॉडी आहे त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतात, तसे म्हणजे बदल होण्याची शक्यता आहे. अर्थात दिलीप वळसे पाटलांची देखील काही बदल होऊ शकते म्हणजे पदाची, अशी देखील चर्चा त्या ठिकाणी आहे. अशा काही गोष्टींवर चर्चा झाली साहेब?
अशी कुठली चर्चा नाही झाली.
राष्ट्रवादी कुणाची चिन्ह?
नाही, नाही, अजित पवार गटाचे आमदार जे आहेत ना, जसं आशुतोष काळेंनी राजीनामा दिला, त्यातले बरेचसे नेते सोडून जाणार आहेत रयत असं कळतंय. अं, खांदेपालट होणार आहे या सगळ्या ब- संस्थेच्या कार्यकारिणीत, तशी काही चर्चा झाली आहे?
मला काही तसं वाटत नाही आणि काही असा बदल होईल वगैरे असं पण काही नाही.
रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भात नियोजित बैठक होती, त्यासाठी आलो
सर, मात्र
वीस
होतो.
सातत्यानं
तारखेनंतर अनेक लोक पुन्हा अ, शरद पवार गटाकडे येतील असा विश्वास अ, यांनी काकडेंनी व्यक्त केलाय. अनेक नेतेही परत येतील रिटर्न. काय वाटतं तुम्हाला की तुम्ही अजित पवारांबरोबर राहणार?
आता काकडे काय बोलले मी ऐकलं नाही, त्यामुळं त्याच्यावर काही मी प्रतिक्रिया देणार नाही.
सर मात्र अशा भेटींमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतोय.
नाही, पण तुम्ही मग शरद पवारां की अजित पवारांकडे राहणार?
म्हणजे तुम्ही वाय बी सेंटरवरती जाऊन शरद पवारांची भेट घेतलेली होती, अ, दुसरीकडे शरद पवार गटाचे नेते तुमच्या गटातल्या नेत्यांना भेटतायत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम आहे की नेमकं चाललंय काय?
तुम्ही पाडव्याला जाणार आहे बारामती.
म्हणजे
नाही नाही,
खरंच राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे का असा प्रश्न निर्माण होतो.
संभ्रम व्हायचं काही कारण नाही. असं आहे की आता ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांच्यावर मी काही ना काही स्वरूपामध्ये काम करतो आहे आणि त्यामुळे मग वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, रयत शिक्षण संस्था असेल, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान असेल, राज्य साखर कारखाना संघ, राष्ट्रीय साखर कारखाना संघ, या सगळ्या संस्थांच्यावर काम करत असताना आम्ही आत्तापर्यंत नेहमी पवारसाहेबांचं मार्गदर्शन घेत आलो आणि आजही तेच मार्गदर्शन घेऊन या सगळ्या संस्थांचा कारभार पुढे नेण्याच्या संदर्भात आज काही सहकारी संस्थांचे काही प्रश्न आहेत, त्या सहकारी संस्थांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि राज्यामध्ये जी दुष्काळी परिस्थिती आहे त्या दुष्काळी परिस्थितीच्या संदर्भामध्ये सरकारने काही निर्णय घेतलेले आहेत, ते निर्णय साहेबांच्या कानावर घातलेले आहेत.
विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांना गर्व झालाय.
पहिल्यापासून मी साहेबांचंच मार्गदर्शन घेत आलो.
आता
पाडव्या दिवशी परत
जात
आता आता
भेट घेणार का? पाडव्या दिवशी भेट घेणार साहेब?
जातनिहाय
पाडव्या दिवशी पाडव्या दिवशी
पाडव्याच्या दिवशी अजून काही ठरलं नाही, परंतु ठरवा.
पाटील साहेब, मुद्दा असा आहे, राजकीय
जातनिहाय जनगणना करावी अशी
नाही नाही छगन भुजबळ साहेबांनी त्यांची भूमिका काय मांडायची ती मांडली आणि परवाच त्यांची काही प्रमुख नेत्यांची मीटिंग होती आणि असं टोकाचं कोणीही बोलू नये, कारण आरक्षणाचा हा जो प्रश्न आहे, म्हणजे मराठा असेल, धनगर समाज असेल, ओबीसी असेल, या सगळ्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण एकमेकाच्या आरक्षणाला धक्का न लागता मिळालं पाहिजे, ही पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि त्याचप्रमाणे आत्तासुद्धा सरकार पण तसाच प्रयत्न करत आहे आणि राजकीय पक्षाचे नेतेसुद्धा तसाच प्रयत्न करतात.
संस्थात्मक दृष्ट्या पार्टी अजूनही एकत्र दिसते, मग ते पुढे कसं करणार?
असं आहे की राजकीय भूमिका हा वेगळा प्रश्न आहे आणि संस्था ज्या आहेत त्या संस्था समाजाच्या संस्था आहेत, तिथं कधीही राजकारण पवारसाहेबांनी आणलेलं नाही आणि सगळ्या संस्थांमध्ये सगळ्याच पक्षाचे लोक आहेत, त्यामुळं इथंसुद्धा काही तसं वेगळं असायचं काही कारण नाही.
सर सर तोंडावर मिठा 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 मिठा
पण तिथं अंतिम शब्द कोणाचा, पवार साहेबांचा, अजितदादांचा? संस्थात्मक राजकारणामध्ये, राजकारण झालं तुम्ही स्पीड, पण संस्थात्मक राजकारणामध्ये अंतिम शब्द कोणाचा?
संस्थात्मक राजकारणामध्ये असं आहे, पवारसाहेब अनेक ठिकाणी अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांचाच अंतिम शब्द आहे.
अ, सर, ग्रामपंचायतीच्या बाबतीचा एक प्रश्न आहे. आंबेगाव ग्रामपंचायत आपल्या हातातून गेली, अनेक ग्रामपंचायती अजित पवार गटाकडे आल्या, मात्र तुमची ग्रामपंचायतीकडे उभ्या अ, राज्याचं लक्ष होतं. अ, फटका बसला फुटीचा?
आता मी अजून गावाला गेलेलो नाही, परंतु एकूण एकतीस ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत्या, त्याच्यामधल्या चोवीस ग्रामपंचायतीच्या निवडणूक सरपंच हे आमच्या विचाराचे त्या ठिकाणी आलेले आहेत. चार स्थानिक आघाड्या होत्या आणि दोन जागा शिंदे गटाला मिळालेली आहे. त्याच्यात आता आमच्या गावची ग्रामपंचायत यावेळेला थोडा बदल झालेला आहे. काही स्थानिक पातळीवरचे प्रश्न होते, त्याचा परिणाम झालेला असावा, परंतु मी आता गावाला गेल्याच्या नंतर सगळ्या आमच्या ग्रामस्थांशी बोलेन.
निवडणूक आयोगात सुनावणी सुरू आहे. शरद पवार गटाकडून असा दावा केला गेला की तुमच्याकडून अनेक खोटे पुरावे आहेत ते सादर केले जातात, बोगस अ, सा- प्रतिज्ञापत्र सादर केले गेले.
म्हणजे तो विषय काय मी बघत नाही, त्याच्यामुळे त्यातली काही मला माहिती नाही.
जातनिहाय जनगणना झाली पाहिजे का?
आता सगळ्या समाजाचं जे मत आहे त्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे.